घनसोलीतील रक्षाबंधनाचा सोहळा यंदा समाजसेवेच्या रंगात रंगला होता. केवळ भाऊ बहिणीच्या नात्यापुरतेच न थांबता हा दिवस झाला विश्वास, कृतज्ञता आणि परस्पर जिव्हाळ्याचा उत्सव. नागरिकांच्या छोट्या मोठ्या अडचणींना नेहमीच धावून जाणारे समाजसेवक प्रमोद कदम यांना 500हून अधिक बहिणींनी एकत्रित येऊन राखी बांधत त्यांच्या कार्याला मनपूर्वक सलाम केला. गेल्या अनेक वर्षापासून घनसोली परिसरातील पाणी, रस्ते, आरोग्य, स्वच्छता यासारख्या महत्त्वाच्या समस्यावर आवाज उठवून त्या सोडवण्यासाठी झटणारे प्रमोद कदम हे नागरिकांच्या मनात विश्वासाचे स्थान निर्माण करण्यासाठी यशस्वी झाले आहेत. त्यांच्यावरील याच विश्वासाचा प्रत्यय दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिनी दिसून येतो. या वर्षीही हा उपक्रम भव्यतेने पार पडला. 500हून अधिक महिलांनी एकत्रित येऊन प्रमोद कदम यांना राखी बांधली, आशीर्वाद दिले आणि सामाजिक व राजकीय क्षेत्रात यापुढेही असेच कार्य करत राहावे अशा शुभेच्छा दिल्या. स्थानिक पायाभूत सुविधा उभारण्यापासून ते तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे आणि सामाजिक उपक्रमांना चालना देणे अशा अनेक क्षेत्रात त्यांच्या कार्याचा ठसा उमटलेला आहे. या प्रेमळ सन्मानाने भारावून गेलेले प्रमोद कदम यांनीही बहिणींना आश्वासन दिले की, तुमच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही, तुमच्या पाठीशी सदैव ठाम राहीन. रक्षाबंधनाचा हा अनोखा उपक्रम घनसोलीतील सामाजिक ऐक्य, विश्वास आणि मानवी नात्याची सुंदर जाणीव करून देणारा गेला.
सर्वप्रथम घनसोलीतील माझ्या सर्व नागरिकांना आणि सर्व माझ्या प्रिय बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम या गेले 6 वर्ष आम्ही हा राबवत आहोत आणि याच्यामागे फक्त आमचा हा उद्दिष्ट असतं की माझ्या बहिणी सर्व एकत्र याव्यात आणि त्यांच्या आशीर्वादाने संपूर्ण घनसोलीतील परिसरात ज्या ज्या काही समस्या असतील, त्यांच्या वैयक्तिक असतील, प्रभागातील असतील, सर्व त्यांच्या मुलाबाळांच्या असतील, त्या माझ्या हातातून, माझ्या प्रयत्नातून त्या कशा सोयी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने मी सोडू शकेन, हा मी त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती प्रयत्न करतो.
आणि हा फक्त इलेक्शन आले म्हणून हा आमचा राबवायचा कधीच कार्यक्रम नसतो. दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही राबवतो आणि सर्व बहिणींचे आशीर्वाद आम्ही घेतो. फक्त गेल्या वर्षी माझ्या बाबांना देवाज्ञा झाल्यामुळे आम्हाला कोणतेही कार्यक्रम करता आले नाहीत. त्याबद्दल मी माझ्या सर्वच बहिणींचे खूप खूप मनापासून मी त्यांचे क्षमस्व असेन. पण या वर्षापासून पुन्हा हा कार्यक्रम आमचा सुरू झालेला आहे आणि हा वर्षानुवर्ष चालेल हे आशीर्वाद माझ्या बहिणीने मला द्यावेत आणि सर्व कार्यक्रम त्यांच्या आशीर्वादाच्या जोराने आणि सर्व प्रभागातील ज्या समस्या असतील त्यांच्या आशीर्वादाच्या कृपेने मी ते सोडवेन, हे मी त्यांना खरंच वचन देईन आणि भाऊ म्हणून त्यांच्या प्रत्येक समस्यांसाठी मी उभा राहीन, मी त्यांना असं आश्वासन देतो. खरं तर माझ्या बहिणीच नव्हे, माझा मित्रपरिवार असेल, माझे भाऊ असतील, त्या प्रत्येकाची इच्छा आहे की मी नगरपालिकेत जावं. पण त्यांची ही आशा अपेक्षा असणं खरंच मला स्वतःला माझ्या स्वतःसाठी ती गर्वाची गोष्ट आहे की माझ्या माझ्या ह्या व्यक्तिमत्वावरती त्यांनी विश्वास ठेवलाय आणि त्यांनी जो विश्वास ठेवलाय तो मी सार्थ ठरवण्याचा 100% प्रयत्न करेन आणि त्यांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.